शाळेत शंभर उठाबशा काढायला सांगितल्यामुळे एका विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. वसईत सहावीच्या वर्गात शिकणाऱ्या काजल गौंड या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. उशिरा आल्याच्या कारणास्तव महिला शिक्षिकेनं तिला उठाबशा काढायला सांगितल्या होत्या. आठ नोव्हेंबरला दप्तर खांद्यावर घेऊनच या विद्यार्थिनीने उठाबशा काढल्या. पाठीत वेदना होत असल्यामुळे तिला दवाखान्यात नेण्यात आलं. मात्र परिस्थिती चिंताजनक असल्यामुळे तिला मुंबईच्या जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. नेमकं काय घडलं आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. काजल गौंड ही विद्यार्थिनी आठ नोव्हेंबरला शाळेत उशिरा आली. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थिनीला शंभर उठाबशा काढायची शिक्षा दिली. काही विद्यार्थ्यांनी दप्तर खांद्यावर घेऊनच उठाबशा काढल्या. काजलच्या पाठीमागे पाठीमध्ये वेदना होत होत्या, त्यामुळे तिला त्यानंतर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिची परिस्थिती चिंताजनक होती, त्यामुळे तिला मुंबईच्या जे जे रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. मात्र जे जे रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. वसई पूर्वेच्या सातिवली इथल्या कुवरापाडा इथली ही घटना आहे. श्री हनुमंत विद्या मंदिर शाळेत सहावीमध्ये काजल शिकत होती.
बच्ची स्कूल गई शनिवार को, शनिवार से मेरे लड़की का तकलीफ होते होते बढ़ते बढ़ते आज काल मेरी लड़की खत्म हो गई। स्कूल से ही परेशानी बढ़ा, उठा बैठा कराई, उस दिन से मेरे लड़की को तकलीफ ही बढ़ा। और बाकी मेरे लड़की ने खांसी न बुखार न कुछ तकलीफ ही नहीं था, मेरे बच्चे को कुछ भी नहीं तकलीफ होता। वो स्कूल गई, वो लेट हो गया, उसके वजह से वो लोग पेरेंट्स कराए उठाए बैठे, वो मेरी लड़की कमजोर, उनको तबीयत ज़्यादा सीरियस हो गया। सब बच्चे को कराए तो सब बच्चे को कम हुआ, हमारे बच्चे को ऊपर ज़्यादा हो गया।
असं जे इन इलिगली जे अ, म्हणजे सोसायटीज आहे या स्कूल्स आहे यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे आणि ती मुलीला जस्टिस भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही स्टँड आहे आणि एंडपर्यंत आम्ही असणार.
अ, माझी मागणी एवढीच आहे की त्या मुलीच्या घरच्यांना न्याय दिला पाहिजे आणि याला जे जबाबदार आहे संस्था, संस्था चालक आणि जे शिक्षक शिक्षिका यांच्यावरती तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे. आणि शासनाकडून ती मुलगी गरीब आहे, एकदम, अ, वंचित घटकातली मुलगी आहे, तर तिला शासनाकडून एक ठोस मदत दिली पाहिजे आणि अशा या शाळा बंद केल्या पाहिजे.